हलकर्णी येथील अथर्व दौलत साखर कारखान्याचा गाळप हंगाम यशस्वी सुरू असून आज अखेर एक लाख तेवीस हजार पाचशे मेट्रिक टन ऊस गाळप पूर्ण केले आहे. त्यातील सोळा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर अखेर कारखान्याकडे आलेल्या एकावन्न पाचशे त्र्याऐंशी सातशे ऐंशी मेट्रिक टन ऊसाला प्रति टन तीन हजार चारशे रुपये दराने होणारी एकूण सतरा कोटी त्रेपन्न लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे सदतीस रुपयांची रक्कम संबंधित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर मंगळवारी जमा करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिली. शेती विभागाच्या योग्य नियोजनामुळे ऊस तोडणी व वाहतूक यंत्रणा सक्षमपणे कार्यरत असून तोडणी, मजूर, वाहतूक व्यवस्था आणि ऊस पुरवठा सुरळीतपणे सुरू आहे. याबाबत भागातील शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. वेळच्या वेळी ऊस बिले अदा करण्याची परंपरा कायम आहे. ही परंपरा यावर्षीही सुरू राहणार आहे. शेतकरी, तोडणी, वाहतूक कंत्राटदार व कामगार यांच्या सहकार्यातून कारखाना उत्तमरित्या सुरू आहे. तरी शेतकऱ्यांनी संपूर्ण ऊस अथर्व दौलतला देऊन सहकार्य करावे असे आवाहन अध्यक्ष खोराटे यांनी केले आहे. यावेळी संचालक विजय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, फायनान्स मॅनेजर सुनील चव्हाण, शेती अधिकारी युवराज पाटील, लेबर ऑफिसर अश्रू लाड व दयानंद देवान आदी उपस्थित होते.